आफू देखाला हान Aadivasi Express News.
Preview, preview, preview.
जय आदिवासी. Aadivasi Express News Channel आपली आपली बातम्यांमध्ये तुमचं स्वागत आहे. आज गारबर्डीची धरणावर माननीय शिरीषदादा धनंजय चौधरी तसंच त्यांच्या मिसेस ह्यांची हाताकडनं ह्या धरणावरनं जलपूजनाचा कार्यक्रम हुयाला आहे. तर एक आदिवासी निसर्ग पूजक ह की दर वर्षाला ताल वरून निसर्गाकडून पाणी पडतो, त्या पाणी साचेलावरनं हे एक पद्धत शिरीषदादांची की ते तापी नदीत सुकी नदीमध्ये जलपूजनाचा कार्यक्रम लेत होती. जसा आदिवासी निसर्ग पूजक होती तसा हा जो जंगल ह हा बाळासाहेबांची स्वप्नातला एक हराभरा करोल ह. तर बाळासाहेबांना ह्या आपली रावेर यावल मजार कमीत कमी पंधरा ते वीस धरणा बांधी करणं येणारी पुढची काळामजार फक्त आदिवासीनच नाही तर इतर शेतकऱ्यांताल आणि रावेर तालुका यावल तालुका कसा सुजलम सुफलम होईल या हेतूकडनं ह्या धरणांची निर्मिती केली आहे. तर निसर्ग पद्धतीची याकडनं हा जो धरण ह हा जो निसर्ग परिसर ह हा बाळासाहेबांची स्वप्नातला एक सातपुडा पर्वतातला एक ठिकाण ह, ज्या बाळासाहेबांना एकोणीसशे बावन्न मजार जो सपना देखला होता की सातपुडाचा पर्वत हा एक केलिया फोर्न कॅलिफोर्नियासारखा बनावाचा है, पण तो दुर्भाग्य है की आपली जे कारणाकडनं हा जंगल थोडा उजाडसारखा होई गेला है. तर तरी बी आपली जे बाळासाहेब होती त्यांची पावलावर पाऊल धरी करणं आपलं शिरीषदादा चौधरी हे आपली यावलनं रावेरचा विकास करायला होती. तसंच त्यांची पावलावर पाऊल टाकी करणं धनंजय चौधरी बी आपली आदिवासींसाठी शेतकऱ्यांसाठी हर प्रकारचे प्रयत्नशील होती. तर ह्या भूमिपूजनामध्ये जलपूजनामध्ये आपली रावेर तालुकाचे कार्यकर्ते तसंच दादांचे चाहणारं हे सब उपस्थितीत होती. तर देखत रहा Aadivasi Express News Channel आपल्या आपल्या बातम्या. जय आदिवासी.
आमचं उभरतं नेतृत्व आहे ना.
नाही. पुढे त्यांचंच काम आहे मग.
आज हे एकादशी.
हस्तौ प्रक्षाल्य हस्तौ प्रक्षाल्यः. केशवाय नमः, नारायणाय माधवाय गोविंदाय. पाणी प्यायचं. गोविंदाय नमः, तुकाय नमः, दामोदराय नमः, ऋषिकेशाय नमः. हस्तौ प्रक्षाल हात दबा. हस्तौ प्रक्षाल्य. डोळ्यावर पाणी लावा. हरि ओम तच्चक्षुर्देवहितं पुरस्तात्.